महादेव_जानकर आता भाजपचा बँड वाजवणार असं दिसतंय. हा बँड केवळ माढा या मतदारसंघातच वाजेल असं नाही, तर तो महाराष्ट्रात बऱ्याच मतदारसंघात वाजणार आहे. शरद पवार यांनी महाविकास आघाडीकडून जानकर यांना तिकीट द्यायचा निर्णय जवळपास पक्का केलाय. महादेव_जानकर यांची ताकद काय आहे हे शरद पवारांनी ओळखलंय. सन 2009मध्ये महादेव_जानकर यांनी शरद पवारांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यानंतर पुढच्याच वर्षी म्हणजे 2014मध्ये त्यांनी बारामतीमधून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. पवार यांच्या विरोधात जानकर यांना लाखभर मतं मिळाली होती. सुप्रिया सुळेंच्या विरोधात मात्र जानकर यांनी जोरदार मुसंडी मारली होती. 4.5 लाखाच्या वर त्यांना मतं मिळाली होती. त्यावेळी सुळे यांचा विजय कसाबसा झाला होता. जानकर सोडले तर पवार घराण्याला इतका अनपेक्षित धक्का देणारा मायका लाल अजून जन्माला आलेला नाही. खरं तर शरद पवार यांचा विरोधक म्हणून भाजपने त्यांना जवळ केलं. भाजपनं म्हणण्यापेक्षा गोपीनाथ मुंडे यांनी जानकरांना जवळ केलं होतं. जानकर हे धनगर समाजातील आहेत. धनगर, माळी, साळी, कोळी, वंजारी, रामोशी आणि गोरगरीब मराठा आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी अशा वंचित समाजामध्ये जानकर यांचा मोठा चाहता वर्ग आहे. म्हणून गोपीनाथ मुंडेंनी त्यांना जवळ केलं होतं. गोपीनाथ मुंडे यांचा विश्वास जानकर यांनी सार्थ ठरवीत बारामतीमध्ये 2014च्या निवडणुकीत मुसंडी मारली होती. दुर्दैवाने मुंडे यांचं पुढं निधन झालं, पण तरीही जानकर यांनी भाजपसोबत जुळवून घेतलं. त्याचा फायदा भाजपला 2014च्या विधानसभा निवडणुकीत झाला. त्या बदल्यात जानकर यांना विधान परिषदेची आमदारकी आणि नंतर मंत्रिपद देण्यात आलं. मुळात महादेव_जानकर हा तळागाळातला मनुष्य. ते सत्ता सुंदरीच्या फार प्रेमात पडले नाहीत. लोकांच्या प्रश्नावर ते सामान्य कार्यकर्त्याप्रमाणे बोलायचे. धनगर, मराठा, मुस्लिम अशा आरक्षणाच्या प्रश्नावर ते सतत बोलायचे आणि सत्तेत असून बोलायचे. सत्ताधाऱ्यांची, विशेषतः तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पंचायत व्हायची. नंतरच्या म्हणजेच 2019च्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत भाजपने जानकर यांना धोका दिला. त्यावेळच्या लोकसभा निवडणुकीत जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला भाजपने तिकीट दिले नाही. विधानसभा निवडणुकीत तर मोठाच घात केला. जानकर यांच्या पक्षाचे तत्कालीन आमदार राहुल कुल यांनाच भाजपने उचलून आपल्या पक्षात घेतले. मित्र पक्षाचे सदस्य चोरण्याचा हा नवा पायंडा भाजपने राजकारणात पाडला.
त्यानंतर मात्र महादेव जानकर यांनी भाजपशी असलेले मैत्री संबंध जवळपास संपुष्टात आणले. भले भले नेते भाजपचे लांगुलचालन करताना दिसत आहेत. तिकीट मिळो अथवा न मिळो, भाजप नेत्यांच्या मागे हाजी हाजी करताना आयात झालेले नेते दिसत आहेत. तिकीट मिळाले नाही तरी चालेल, पण कंत्राट मिळाली पाहिजेत, अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या पाहिजेत, या मागण्यासाठी मंत्रालयात खेटे घालणारे पुढारी नेहमी दिसत असतात. पण महादेव जानकर असल्या ढोंगबाजीमध्ये गुरफटले नाहीत. सत्तेत पुन्हा स्थान मिळावे म्हणून भाजपच्या नेत्यांकडे हुजरेगिरी केली नाही. मंत्रिपद असतानाही आणि मंत्रिपद गेल्यानंतरही त्यांना काही फरक पडला नाही. ते गाव वस्त्यांवर मुक्त फिरताना दिसले. कुणाच्या घरी चटणी भाकर खा, कुठल्या तरी झोपडीत मुक्काम कर, असे त्यांचे जमिनीवरचे पाय सतत दिसले. अशा इमानी माणसाला भाजपने फसवल्याची भावना त्यांच्या चाहत्यांची झाली. महादेव जानकर हा अतिशय गरिबीतून पुढे आलेला मनुष्य आहे. त्यांनी स्वतःचा एक पक्ष स्थापन केला. कुठल्याही मोठ्या माणसाचा, धनदांडग्या व्यक्तीचा वरदहस्त नसतानाही त्यांनी स्वतःच्या हिमतीवर हा पक्ष वाढवण्यासाठी अनेक खस्ता खाल्ल्या. गोरगरीब माणसांनी 8 आणे, रुपया अशा दिलेल्या मदतीतून हा पक्ष उभा राहिला. पण या पक्षाला संपवण्याचे षडयंत्र भाजपकडून सुरू आहे, अशी भावना जानकर यांच्या चाहत्यांची आहे. अशा परिस्थितीत आता जानकर आणि शरद पवार यांनी एकमेकांशी जुळवून घेण्याचा निर्णय घेतलाय. जानकर यांचे बारामतीमध्ये मोठे वजन आहे. बारामती मतदारसंघातील जवळपास सगळ्या गावांमध्ये जानकरांचे कार्यकर्ते आहेत. या कार्यकर्त्यांमुळे अगदी 5-10% मते जरी सुप्रिया सुळे यांना मिळाली तरी तो विजयाकडे जाणारे मोठे पाऊल असणार आहे. विषय फक्त माढा व बारामती मतदारसंघापुरताच नाही, जानकर यांची ताकद महाराष्ट्रातील जवळपास 150 विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. या मतदारसंघात ते 5% ते 25% मतांवर प्रभाव पाडू शकतात. जानकर यांच्या सभा या 150 विधानसभा मतदारसंघात झाल्या तर महाविकास आघाडीच्या अन्य उमेदवारांना मोठा फायदा होणार आहे. भाजपने महादेव जानकर यांच्यासारख्या एका तळागाळातील गरीब माणसाच्या पाठीत खंजीर खुपसला आहे, म्हणून जानकर आपली ताकद दाखवण्यासाठी सज्ज झाले आहेत. त्यामुळे भाजपचा अनेक मतदारसंघात बँड वाजेल अशी चिन्हे आहेत. आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट्स करून जरूर सांगा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा आणि लाईक करा. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही तुमच्या मित्रांना, तुमच्या हितचिंतकांना जरूर पाठवा.